हेच आपल्या वारकरी संप्रदायाचं वैशिष्ट्य आहे महाराज. आपला जो संप्रदाय आहे आपल्याला त्याचं विशेषत्व त्यांनी कळायला हवं. ब्राह्मणांनी निर्णय दिला, तुम्ही देहांत प्रायश्चित्त घ्या, तुम्ही पाप केलेलं आहे, तुम्हाला त्यांनी हे शरीर टाकावं लागेल. तुम्ही देहांत प्रायश्चित्त घेतलं की तुमच्या मुलांना परत जातीत अशा पद्धतीने घेतलं जाईल, असा शब्द त्यांनी दिला. देहांत प्रायश्चित्त म्हणजे फार मोठी शिक्षा झाली महाराज. हे देहांत प्रायश्चित्त कोणाला देतात माहिती आहे? जो गुरु पत्नीबरोबर गमन करतो, ज्याने स्वतःच्या गुरुच्या पत्नीबरोबर गमन केलं त्याला देहांत प्रायश्चित्ताची शिक्षा असते. किंवा जो स्वतःच्या जन्म दिलेल्या मुलीबरोबर गमन करतो त्याला देहांत प्रायश्चित्ताची शिक्षा असते. आपे गावामध्ये चारही भावंड आणि श्री संत निवृत्तीनाथ महाराज, ज्ञानोबाराय, सोपान काका, मुक्ताई बालवयामध्ये आहेत. अकरा वर्षाचे निवृत्तीनाथ महाराज आहेत, नऊ वर्षाचे ज्ञानोबाराय आहेत, सात वर्षाचे सोपान काका आहेत, पाच वर्षाचे मुक्ताई आहेत. ही भावंड त्यांनी लहान लहान मुलांमध्ये खेळण्याकरिता त्यांनी जाऊ लागले. खेळत असताना लोकांनी त्यांना स्वीकारलं नाही, संन्यासीची मुलं म्हणून अशा पद्धतीनं त्यांचा छळ होऊ लागला. मग आता काय करावं म्हणून फार जास्त त्रास होतोय, थोडा या त्रासाचा, कष्टाचा, दुःखाचा विसर पडावा म्हणून चारही भावंडांना आपल्या बरोबर घेऊन विठ्ठलपंत आणि रुक्माई ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा करण्याकरिता गेले. तीर्थयात्रा करत करत ब्रह्मगिरीपर्यंत गेले, ब्रह्मगिरीच्या प्रदक्षिणा करू लागले. तिथे गहिनीनाथ महाराजांनी निवृत्तीनाथांना आपल्या स्थानावरती नेलं. तिथे जाऊन आणि निवृत्तीनाथांना गुरुपदेश प्राप्त झाला, ही परंपरा प्राप्त झाली. भगवत चिंतनाची परंपरा, जगदोद्धाराची परंपरा, ती परंपरा देण्याकरिताच गहिनीनाथ महाराज थांबले होते. पूर्वीच्या काळामध्ये एक गुरु एक शिष्य अशी परंपरा अविरतपणे अव्याहतपणे प्रवाहित होत होती. ना तरी आदिगुरु शंकरा लागोनी शिष्य परंपरा, हा बोधाचा जो त्यांनी प्रसार आहे हा तिथूनच त्यांनी सुरू झालेला आहे. ज्ञानोबारायांनी त्याचा विस्तार आपल्या समोर त्यांनी मांडला. म्हणून गहिनीनाथ महाराज तत्वज्ञान सांगण्याकरिताच थांबले आणि तत्वज्ञानाचा उपदेश केला. म्हणजे काय केलं, म्हणजे वेदांताचा सिद्धांत पटवून दिला. काय सिद्धांत आहे वेदांताचा? ब्रह्म सत्यम जगन मिथ्या जीवो ब्रह्मैव नापरः. ब्रह्म सत्य आहे, दिसणारं संपूर्ण जगत हे मिथ्या आहे आणि जीव हा ब्रह्मरूप आहे, हा वेदांताचा सिद्धांत आहे. म्हणून आपण जर वेदांती असलो, वेदांत जर आपल्याला मान्य असला तर आपल्याला वेदांताचा सिद्धांतही मान्य असला पाहिजे. आणि तो फक्त मान्य असून चालणार नाही, तर वेदांत्यांना हा सिद्धांत पटवून सुद्धा देता आला पाहिजे. ब्रह्म कसं सत्य आहे, जगत कसं मिथ्या आहे, जीव कसा ब्रह्मरूप आहे.
हे त्यांनी विस्तारानं त्याला समजून सांगता आलं पाहिजे, तर तो खरा वेदांती त्यांनी ठरतो. हा महत्त्वाचा भाग आहे. म्हणून असं तत्वज्ञान श्री निवृत्तीनाथांना आणि गहिनीनाथ महाराजांकडून कळालं. महाराज म्हणतात, माझ्या गुरुने माझे मज दिधले, परत दुरुक्ती केली, माझे मज दिधले. निवृत्त म्हणे गुरु माझा परब्रह्म उपदेश सुगम कृष्ण नाम. आणि स्वरूपाचा बोध प्राप्त करून पुन्हा त्यांनी कृष्ण नामाचा उपदेश अशा पद्धतीने करून दिला. म्हणजे ज्ञान तर दिलंच दिलं आणि ज्ञानोत्तर भक्ती सुद्धा शिकवली महाराज. भगवंताचं प्रेम हा ते शिकवलं, फार महत्वाची गोष्ट आहे. हेच आपल्या वारकरी संप्रदायाचं वैशिष्ट्य आहे महाराज. काही संप्रदाय असे आहेत की ज्याच्यामध्ये फक्त ज्ञानच सांगितलं जातं, ते ज्ञान प्रधान आहेत. काही संप्रदाय असे जे फक्त भक्तिप्रधान आहेत, निव्वळ भक्तीच सांगितली जाते. आपला जो संप्रदाय आहे आपल्याला त्याचं विशेषत्व त्यांनी कळायला हवं. ते असं आहे की या संप्रदायामध्ये स्वरूपाचं ज्ञान सांगितलं जातं, त्या ज्ञानानं स्वरूपाशी एकरूप त्यांनी होण्याची कलाही शिकवली जाते आणि पुन्हा स्वरूपाकार वृत्ती झाल्यानंतर भगवंताचं भजन कसं करावं, ज्ञानोत्तर भक्ती कशी केली जाते याचंही वर्णन आपल्या संप्रदायामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणून असा श्रेष्ठ असणारा हा आपला संप्रदाय, तो संप्रदाय त्यांनी महाराज मिळाला आणि निवृत्तीनाथ महाराज कृतार्थ झाले. आता त्यांनी महाराज या मुलांचं पुढे मौजीबंधन व्हावं, त्यांना जातीत घ्यावं असा विचार त्यांनी करून अलंकापुराला गेले. अलंकापुरात गेल्यानंतर त्यांनी महाराज सगळ्या लोकांच्या समोर त्यांनी राहू लागले, पण तिथं मात्र त्यांनी महाराज सगळ्या लोकांनी त्यांचा असा लगेच स्वीकार केला असं नाही. फार जास्त त्यांनी महाराज कष्ट सहन करावे लागले. आता ज्ञानोबाराय आधी करून भावंडांना संन्याशाची मुलं म्हणून अशा पद्धतीने संबोधलं जाऊ लागलं. मग काय करावं? मग त्या ब्रह्मसभेच्या समोर हा प्रस्ताव मांडला पाहिजे आणि सगळ्यांच्या समोर काय स्पष्टीकरण होईल ते होईल असा विचार त्यांनी विठ्ठल पंतांच्या मनामध्ये आहे. म्हणून आप्तवर्गांकडून त्यांनी हेळण होऊ लागलं, सगळ्या ब्राह्मणांनी वाळीत टाकलं. आळंदीमध्ये त्यांनी महाराज सर्वांच्या तोंडात एकच विचार होता, हे संन्यासी इथं आलेला आहे, संन्याशाची मुलं त्यांनी आपल्या गावात फिरतायत, त्यांच्याविषयी उपेक्षात्मक भाव सर्वांच्या अंतःकरणात आहे. आणि हे त्यांनी विठ्ठलपंत रुक्माईला सहन होईना. त्यांच्या डोळ्यासमोर त्यांनी विचार होते की आपल्या लेकरांचं कल्याण व्हावं, यांना जातीत घ्यावं, यांना त्यांनी अशा पद्धतीने ब्राह्मण म्हणून जगता यावं, समाजामध्ये त्यांनी अशा पद्धतीने आनंदाने यांना वहिवाट करता यावी, रोटी बिटी व्यवहार त्यांनी लोकांच्या बरोबर यांचे व्हावेत असा विचार त्यांनी आईवडिलांच्या मनात होता. पण समाज मात्र तसं स्वीकारायला तयार नव्हता. काय केलं पाहिजे म्हणून विठ्ठल पंत आणि रुक्माई दोघांनी निर्णय केला की आपण याच्याकरता आणि ब्रह्मसभा भरवायची, ब्राह्मणांची सभा त्यांनी भरवायची.
सिद्धोपंत आपल्या जावयाला बरोबर घेऊन आणि ब्रह्मसभेमध्ये अशा पद्धतीने गेलेले आहेत. ब्रह्मसभेच्या समोर त्यांनी प्रस्ताव मांडला, माझ्या मुलांना त्यांनी जातीत घ्या, अपराध मी केलेला आहे, काय असेल तो दंड मला द्या, माझी मुलं मात्र निष्पाप आहेत, फार कोमल आहेत, सालस आहेत, त्यांना जातीमध्ये घ्या, त्यांना ब्राह्मण म्हणून त्यांनी जगू द्या, त्यांना ब्राह्मण म्हणून जगण्याचा अधिकार आहे. असा हात जोडून विठ्ठलपंत ब्रह्मसभेच्या समोर त्यांनी म्हणत होते. सगळे ब्राह्मण रोज जमा होत होते आणि रोज पोथ्या उचकून अशा पद्धतीने त्यातला निर्णय काही मिळतो का पाहत होते. संध्याकाळपर्यंत तोच त्यांनी विषय सुरू असायचा आणि काहीच निर्णय लागला नाही की निमूटपणे विठ्ठलपंतांनी पुन्हा पर्णकुटीच्या दिशेने जायचं. रुक्माई वाटच पाहत असायची. कुठून तरी कोरांना गोळा करून आणलेलं असायचं, त्यातून भावंडांना अशा पद्धतीनं खाऊ घालायचं. कधी काहीच मिळालं नाही की एक गडवाभर पाणी घेऊन पाणी पाजून झोपवायचं. अशी अवस्था लेकरांची होती. त्यांच्या समोर जाऊन विनंती करत होते, सांगाल ते मान्य, म्हणती आम्हाला तुम्ही सांगाल ते मान्य आहे, असं त्यांनी म्हणू लागले. शुची ते करणे पतितांची, अरे पतितांची शुची करा, आम्ही त्यांनी जरी पाप केलं असलं तरी तुम्ही काहीतरी उपाय शोधा, काहीतरी निर्णय करा, असं म्हणत होते. रोज संध्याकाळी रुक्माईनं विचारावं, आज काय निर्णय झाला, आणि काहीच निर्णय लागला नाही असं सांगितलं की दोघांनी पण हताश व्हावं. परत सकाळी उठले, सगळं आवरलं की परत ब्रह्मसभेमध्ये हजर, परत हात जोडून त्यांनी त्यांच्यासमोर उभं राहायचं. अतिशय शालीनतेनं, फार त्यांनी महाराज लीनतेनं त्यांच्यासमोर बोलायचं आणि त्यांनी वेळ मिळेल असा त्यांनी निर्णय शोधण्याचा प्रयत्न करायचा. असं फार दिवसांपर्यंत त्यांनी चाललं. आणि एक दिवशी त्यांनी महाराज अशा पद्धतीनं आळंदीच्या ब्रह्मसभेमध्ये आणि निर्णय दिला, जर तुम तुमच्या मुलांना पुन्हा जातीत घ्यायचं असेल, पुन्हा जर धर्मात घ्यायचं असेल तर तुम्ही जो अपराध केलेला आहे हा अपराध त्यांनी महाराज याला कुठेच त्यांनी शास्त्रामध्ये क्षमा नाही. तुम्ही विवाह केला, विवाह केल्यानंतर पुन्हा संन्यास धारण केला आणि संन्यास दीक्षा सोडून पुन्हा तुम्ही गृहस्थाश्रमामध्ये आलेले आहात, तुम्ही त्यांनी नगण्य असणारं पाप केलेलं आहे आणि या पापाचं फळ जर काय असेल तर तुम्हाला देहांत प्रायश्चित्त घ्यावं लागेल. देहांत प्रायश्चित्त म्हणजे फार मोठी शिक्षा झाली महाराज. हे देहांत प्रायश्चित्त कोणाला देतात माहिती आहे? जो गुरु पत्नीबरोबर गमन करतो, ज्याने स्वतःच्या गुरुच्या पत्नीबरोबर गमन केलं त्याला देहांत प्रायश्चित्ताची शिक्षा असते. किंवा जो स्वतःच्या जन्म दिलेल्या मुलीबरोबर गमन करतो त्याला देहांत प्रायश्चित्ताची शिक्षा असते. विठ्ठलपंतांनी याच्यापैकी कोणताच अपराध केला नव्हता आणि तरीसुद्धा त्यांनी अशा पद्धतीने त्यांना देहांत प्रायश्चित्ताची शिक्षा अशा पद्धतीने स सांगितली.
देहांत प्रायश्चित्त असे या बोलिले, त्यांना देहांत प्रायश्चित्त असं त्यांनी म्हणू लागले. म्हणती द्विजवर अनेक नाही उपाव, संस्कारे देह करा शुद्ध. इथं ओवी लिहिलेली आहे. म्हणजे देहांत प्रायश्चित्त असे या बोलिले, या तुमच्या अपराधाला देहांत प्रायश्चित्त आहे असं ते बोलले. म्हणती द्विजवर अनेक नाही उपाय, अजून याच्यापेक्षा दुसरा उपाय नाही. संस्कार देह करा शुद्ध, संस्कार करून त्यांनी महाराज तुमचा देह शुद्ध करा आणि मग तुम्हाला अशा पद्धतीने पापातून मुक्त होत आहे. देहांत प्रायश्चित्त घ्यायचं म्हणजे स्वतःचं शरीर सोडून द्यायचं, स्वतः स्वतःहून मृत्यू स्वीकारायचा, याला देहांत प्रायश्चित्त म्हणायचं. म्हणजे त्याला आत्महत्या नाही म्हणायचं, पण आत्महत्या केल्यासारखं स्वतःचं शरीर समर्पित करून टाकायचं. अशी शिक्षा मिळाली. विठ्ठल पंतांनी ती ऐकली. ऐकल्यानंतर त्यांनी हृदय भरून आलं. देहांत प्रायश्चित्त शब्द ब्राह्मणांच्या मुखातून निघाल्याबरोबर चार चिमुरडे लेकरं डोळ्यासमोर उभे राहिले. अरे अरे अरे, आपण असतानाच जर आपल्या मुलांचे एवढे हाल आहेत, आपण असतानाच जर आपल्या मुलांना आपल्या डोळ्यात देखता जर एवढं दुःख सहन करावं लागतं, आपण देहांत प्रायश्चित्त घेण्याकरिता गेलो आणि त्याच्यानंतर जर या लोकांनी आपल्या मुलांना नाही स्वीकारलं तर त्यांचं कसं होईल, हा विचार विठ्ठल पंतांच्या डोळ्यासमोर उभा राहिला डोंगरासारखा. पण नाईलाज होता महाराज. हात जोडलेले आहेत आणि अतिशय व्याकुळ होऊन डबडबलेल्या डोळ्यांनी त्या ब्रह्मसभेच्या समोर त्यांनी म्हणू लागले, मला मान्य आहे, माझ्या मुलांचं जर कल्याण होणार असेल तर मला तुमचा निर्णय मान्य आहे, मी देहांत प्रायश्चित्त घ्यायला तयार आहे. असं म्हणून त्यांनी सभा बरखास्त झाली. आणि जड अंतकरणानं जड पावलानं विठ्ठलपंत आता पर्णकुटीच्या दिशेने निघाले. रस्त्यानं चालताना मनामध्ये सारखा विचार करायला लागले की आता रोज जशी त्यांनी महाराज रुक्माई माझी वाट पाहते आणि गेल्यानंतर पहिला प्रश्न विचारते, आज काय निर्णय झाला ब्रह्मसभेमध्ये? आता आजही असाच मला प्रश्न विचारेल, काय निर्णय झाला, आता काय सांगू, माझ्याकडे काय उत्तर असेल तिला सांगण्याकरिता, मी तिला काय सांगणार आहे, देहांत प्रायश्चित्त घ्यायचं असं कसं सांगू, असा विचार मनामध्ये करत करत अशा पद्धतीनं निघाले आणि पर्णकुटीपर्यंत जाऊन पोहोचले. रोजच्या नियमानुसार खरोखर रुक्माई वाटच पाहत होती. तिने विचारलं, स्वामी आज फार जास्त वेळ लागला, आज काही निर्णय दिला का ब्रह्मसभेमध्ये ब्राह्मणांनी? काही बोलत नाहीत विठ्ठलपंत तिच्या मुखारविंदाकडे त्यांनी पाहत राहिले. तिला आज काही वेगळंच वाटत होतं. आतमध्ये नेलं, बसायला आसन दिलं, शांतपणे खाली बसले, हताश होऊन बसले होते. रुक्माई त्यांच्याजवळ जाऊन बसली आणि आता त्यांनी गंभीर वाणीनं सांगायला सुरुवात केली, रुक्माई, ब्राह्मणांनी निर्णय दिलेला आहे. क्षणभर तिच्या चेहऱ्यावर थोडंसं समाधान वाटलं की निर्णय दिला म्हणजे हा, काम झालं असेल. हा, काय निर्णय दिला सांगा ना. तरी पण ते त्यांनी बोलतच नाहीत. मग ते हट्ट करून विचारते, अहो सांगा ना पण काय निर्णय दिला.
मग मात्र डबडबलेल्या डोळ्यांनी त्यांनी रुक्माईच्या मुखाकडे पाहत बोलू लागले, रुक्माई, ब्राह्मणांनी निर्णय दिला, तुम्ही देहांत प्रायश्चित्त घ्या, तुम्ही पाप केलेलं आहे, तुम्हाला त्यांनी हे शरीर टाकावं लागेल. तुम्ही देहांत प्रायश्चित्त घेतलं की तुमच्या मुलांना परत जातीत अशा पद्धतीने घेतलं जाईल, असा शब्द त्यांनी दिला. असं ऐकलं की त्यांनी महाराज काळजामध्ये धस्स झालं, आभाळच फाटल्यासारखं झालं. लेकरांना सोडून त्यांनी अशा पद्धतीने देहांत प्रायश्चित्त घ्यायचं, इथून निघून जायचं, ही कल्पना सुद्धा मनाला स्पर्श करेना. अरे काय सामान्य लेकरं होते का? तिन्ही देव जैसे परब्रह्मेचे ठसे. अरे प्रत्यक्ष परब्रह्मच त्या लेकरांच्या रूपानं आपल्या घरी त्यांनी आलं होतं. देवा कसं त्यांनी जीवन दिलंस रे? काही क्षण आनंदाचे दिले, लगेच दुःखाची लाट जीवनामध्ये आणली. परत लेकरं त्यांनी झाले, ते लेकरं झाल्यानंतर थोडासा आनंदाचा क्षण आला. आता ते लेकरं त्यांनी मोठे झाले, पुन्हा त्यांनी महाराज त्यांचा वियोग सहन करायचा आणि देहांत प्रायश्चित्त घ्यायचं. ही सुखदुःखाची लहर सारखी जीवनामध्ये त्यांनी येते. असं काय पाप केलं होतं की जेणेकरून हे सगळं त्यांनी डोळ्यासमोर पाहायला मिळत आहे. पण आई आहे महाराज, आई लेकराकरिता काही करू शकते. तुम्हाला हिरकणीचा प्रसंग सगळ्यांना माहिती आहे. ती आईच आहे, तिनं मनाला समजावून सांगितलं, माझ्या लेकरांचं जर चांगलं होणार असलं, माझं जीवदान दिल्यानं जर त्यांनी महाराज लेकरं सुखी होणार असतील तर काय हरकत आहे शरीर सोडायला, असं म्हणून त्या पतीला साह्य झाली महाराज. ठीक आहे, आपण जाऊ देहांत प्रायश्चित्त घेण्याकरिता, माझ्या लेकरांचं जर कल्याण होणार असेल तर आपण नक्की देहांत प्रायश्चित्त घेण्याकरिता जाऊ, असा विचार दोघा पती पत्नीने मनामध्ये केला.